ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
घाबरू नका, धक्का बसेल. वैकुंठाला स्वर्गात जाण्याचा वीस जणांचा निर्णय. रामपाल महाराजांची आकाशवाणी. गाव जमलंय पेच मोठा. तुम्ही यापूर्वी ऐकलं आणि वाचलं आहे, तुकाराम महाराज वैकुंठाला गेले, पण आता जरी तुम्हाला कुणी म्हटलं आकाशवाणी झाली आहे आणि आम्ही स्वर्गाच्या दिशेनं वैकुंठाला जाणार आहोत, तर धक्काच बसेल, होय ना? हे सगळं असंच घडतंय.
बेळगाव जिल्ह्यातील अथणी तालुक्यातील अनंतपूर शिंगणापूर या गावातील रस्त्यालगतचं पाच नागरिकांचं एक कुटुंब वैकुंठाला जाण्याच्या दिशेने सध्या आचरण करत आहे. महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागात असलेल्या अनंतपूर शिंगणापूर गावाला आता गर्दी वाढली आहे.
रामपाल महाराज यांनी परमेश्वराच्या मार्गाने जाण्यासाठी दीक्षा दिली आणि त्यांना आकाशवाणी झाली, तशी आम्हालाही, असा हा परिवार सांगतोय.
अनंतपूर शिंगणापूर या गावातील हा परिवार खूप भक्ती मार्गातला, सरळ साध्या पद्धतीनं राहणं, देवावर अफाट विश्वास ठेवणं, नीतिमूल्य जपणं आणि नैतिकतेचं आचरण करणं यासाठी हा परिवार परिचित आहे.
या परिवारानं परमेश्वराकडे जायचं, वैकुंठात राहायचं असं ठरवून रामपाल महाराजांसाठी चौदा हजाराची चांदीची खुर्ची आणली आहे.
परमेश्वराकडे जायचं, वैकुंठात स्वर्गात जायचं, जाताना भूमितलावर कोणाला नाराज करायचं नाही म्हणून या परिवारानं आणि त्यांच्याबरोबर जाणाऱ्या पंधरा जणांनी घरातलं धान्य लोकांना दिलं, जमिनीही इतरांना दिल्या, सोनं नाणं व इतर मालमत्ता सगळी दिली. आता कुणाचं देणं घेणं नाही.
केवळ आता परमेश्वराचं नातं, पुढच्या काही दिवसात आपल्याला वैकुंठाला जायचं असं समजून या परिवारानं तशा अर्थाची तयारी सुरू केली आहे आणि हे प्रशासनाला कळालं आहे.
तुकाराम इरकर, रमेश इरकर, पत्नी सावित्री, सून वैष्णवी, मुलगी माया इरकर, कुन्नूर व पुणे आणि विजापुरातील पंधरा लोक वैकुंठाला जाणार आहेत आणि त्याची आकाशवाणी झाली आहे असं त्यांचं म्हणणं बनलं आहे.
या परिवाराचं आणि त्या पंधरा लोकांचं असं म्हणणं आहे, या धर्तीवरती आमच्या आत्म्याची आवश्यकता होती, तो कालावधी संपला, आता आम्हाला देहासह वैकुंठाला जावं लागेल.
हे प्रकरण पोलिसातही गेलं होतं. इरकरांच्या जावयांना पोलिसात नेलं होतं, पण जत पोलीस अवाक झाले आणि अथणी पोलीस बघतच उभारले.
या प्रकरणी वकील एस एस पाटील म्हणाले, या युगात असं घडणं कठीण आहे. त्यांची मानसिकता तपासायला हवी. ज्या महाराजांनी आकाशवाणी झाली तुम्ही वैकुंठाला जा असं सांगितलंय, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
आतनीचे तहसीलदार सिद्धदाय भोसके म्हणाले, पोलीस व आरोग्य या खात्याला संयुक्तिकपणे कुटुंबाची भेट घ्यायला सांगेन आणि त्यांनी वैकुंठाला जाऊ नये अशी विनंती करेन. महापुराचे दिवस आहेत, मी या गडबडीत अडकलोय आणि त्याची तारीख आठ दिवस पुढे आहे. मी सखोल चौकशी करणार आहे, ते होऊ नये अशी भूमिका घेणार आहे.
आमचे प्रतिनिधी सुभाष कांबळे हे अनंतपूर शिंगणापूर येथे पोहोचले. त्यांनी तिथला आढावा घेतला आणि वीस लोक वैकुंठाला स्वर्गाच्या दिशेने निघून जाणार या माहितीनं छोटंसं गाव गजबजून गेलंय. पाहावं लागेल पुढच्या आठ दिवसात काय घडतंय.